आपला सातारा न्यूज गणेश दर्शन उंब्रज 2024. पाहूयात उंब्रज आणि उंब्रज परिसरातील गणेशोत्सव. उंब्रज गणेशोत्सवामध्ये प्रथम पाहत आहोत उंब्रजचा महाराजा ओंकार गणेश मंडळ, ग्रामपंचायत जवळ उंब्रज. सुमारे 35 ते 36 वर्षापासून या मंडळाची स्थापना झाली असून या मंडळाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जातात. मंडळाचे मार्गदर्शक कुमार मुसळे, प्रकाश मुसळे, डॉक्टर सुनील कोडगुले, प्राध्यापक डॉक्टर विनोद बाबर, प्रशांत श्रीखंडे, स्वप्नील ढवळे इत्यादी मान्यवर या मंडळाचे मार्गदर्शन करत असतात. उंब्रज आणि उंब्रज परिसरात नवसाचा गणपती म्हणून प्रसिद्ध असणारा चौंडेश्वरी गणेश मंडळ बाजारपेठ येथील गेली कित्येक वर्षापासून अत्यंत आकर्षक आणि 21 फूट उंच असणारी मूर्ती म्हणून या भागात याची प्रसिद्धी आहे. या मंडळाच्या वतीने विविध धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. या मंडळाचे मार्गदर्शक विजय कुरकुटे उर्फ अंकल, त्याचबरोबर ॲडव्होकेट शिवाजीराव कुरकुटे आणि इतर सर्व पदाधिकारी या मंडळात जातीने लक्ष देऊन मंडळातील सर्व उपक्रम हे व्यवस्थितरित्या पार पडण्यासाठी मोलाचे सहकार्य करतात.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्नाच्या फरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड पारे सदा, संकटी पावावे निर्माली रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय गणपती बाप्पा.